हॅलो फ्रेंड, कशा आहात सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण ठीकच असाल. मी प्रियंका, प्रियंकाच्या सवारीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खास जावो आणि तुमच्या मनातील सर्व इच्छा अपेक्षा पूर्ण होत हीच भगवंताचरणी प्रार्थना. तर ना तुम्हाला मागं दिसत असताना आपली सायलू बसली, तर सायलूची तब्येत बरी नाही आहे, बिचारीला ताप आलाय आणि त्या तापेमध्ये ना आम्हाला काय खावंसं वाटतंय माहिती आहे का? मॅगी खावंशी वाटतीये. है ना सायली, काय खावं वाटतंय? मॅगी खावं वाटते तिला. तर मग आता मी मॅगी करणार आहे, तर म्हटलं तुमच्यासोबत हे शेअर करावं. चला तर फ्रेंड, आता मी मॅगी वगैरे करते सायलीसाठी. तर आता आली आहे मी किचनमध्ये आणि <laughs> हे माझं मी लावलेलं आहे नंतर हे मला खूप छान वाटतंय आणि खूप आवडलंय सुद्धा. म्हणजे काय म्हणतात ना ते, मन भरतच नाही आहे त्याला बघून. तर चला आता मी मॅगी करते. चला तर चला आता मी कढई वगैरे ठेवलेली आहे गॅसवर. तर म्हटलं चला तुमच्यासोबत सुद्धा शेअर करावं सायलीची मॅगी. तर ना मी मॅगी अशा पद्धतीनं करते की त्यामध्ये तेल वगैरे टाकते आणि थोडासा लसूणसुद्धा टाकते. म्हणजे दोन एक पाकळ्या, म्हणजे एखादी असेल तर दोन पाकळ्या टाकते आणि जर का दोन असतील तर मग चार वगैरे टाकते. तर अशा प्रकारे मी त्याला थो थोडासा हे करून घेते. आणि आता हे झालेलं आहे. क थोडी कढई वगैरे गरम झाली ना, तेल टाकून घेते. तर चला आता मी कढईमध्ये तेल वगैरे टाकलेलं आहे आणि आता माझं बाकीचं जे काय आहे लसूण वगैरे तर मग मी ते त्यामध्ये टाकून घेते आणि जिरेसुद्धा टाकते. थोडंसं तुम्हाला आता दिसेलच पुढं पुढं मी काय काय टाकते आहे. तर तर आता इथे फायनली मी जिरे टाकून घेते. थोडंसं तेल कडलेलं आहे. जिरे टाकल्यानंतर थोडासा लसूणसुद्धा टाकायचा. आणि आता मी ना मॅगी थोडीशी क म्हणजे थोडी बारीकच करून घेते, कारण ना ती चमच्यामध्ये बसलीसुद्धा पाहिजे. काटे चमच्यानं आता एवढं खायला म्हणजे तिला होणार नाही. आ तसं ती काटे चमच्यानेच खाते. आणि ते फोडणीचा तडका उडताना मग तर माझ्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन तुम्ही बघतच आहात. आजही मी फोडणीच्या त्या तडक्याला ना तरतर होतं ना, तर ते मला खूप त्याचं हे वाटतं, म्हणजे असं भीती वाटल्यासारखे होते. तर आता मॅगी मसाला वगैरे टाकून घेतलेला आहे आणि छान आता मॅगीसुद्धा टाकून घेते. छान असं थोडंसं त्या मॅगीला हलवून घेते, म्हणजे जेणेकरून मी सुद्धा आता चहा चहा पण करून घेते, म्हणजे मग चहा आणि मॅगी होऊन जाईल. सायली मॅगी खाईन, चहा पिईन आणि तिला ना गोळी पण देते मी. तर आता आम्ही दोघीच आहोत, तर दोघीसाठीच मी चहा टाकते.
चला तर आता चहाची सुद्धा वेळ झालेली होती. मला असं वाटलं की आपण आता चहा आणि मॅगीसोबतच हे करू, खाऊन घेऊया, म्हणजे मग आपल्याला मला सायलीला सुद्धा मेडिसिन द्यायचे होते, त्यामुळे मग म्हटलं तर आता मी चहामध्ये साखर
एवढं एक डब्बा छोटंसं आहे, तर हे एवढं भरून मी थोडंसं कोमट पाण्यामध्ये भिजायला लावते.
चला तर मंडळी, आता मी चहामध्ये दूध वगैरे टाकून घेते आणि सोबतच आता म्हटलं मॅगीसुद्धा झालेली आहे, तर म्हटलं चला आता तिला मॅगीसुद्धा देते एका डिशमध्ये आणि लगेचच चहासुद्धा ओतून घेते, कारण चहासुद्धा उकळलेला होता.
तर आता इथं मी चहा वगैरे ओतून घेते
आणि बाहेर जाऊन आम्ही दोघी मायले की मी चहा पिणार आहे आणि सायली मॅगी आणि चहा, म्हणजे आता ती पूर्ण खाईल नाही खाईल त्याचं काय माहिती नाही, पण तिच्यासाठीच केलेली आहे ही. चला तर देते.
चल मग काय करायलीस, धर.
बघितलं ना तुम्ही, मी सायलीला चहा वगैरे दिला, मॅगी दिली आणि तिला म्हटलं खा, तुला औषधं वगैरे देते. आणि मध्ये आले आणि कुकर डाळीचा कुकर लावला. म्हटलं चला चहाचे आणि मॅगीचे भांडे जेवढे काय पडलेले आहेत तेवढे आपण घासून घेऊयात. तर ताईंनो, तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन येत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. सोबतच शेजारची घंटीही दाबा, म्हणजे जेणेकरून मी जेव्हा केव्हा व्हिडिओ टाकेल ना तर तेव्हा सर्वात आधी नोटिफिकेशन येऊन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर आता इथे भांडे वगैरे झालेले आहेत, म्हणजे खूप काय नव्हते, आता तुमच्या समोरच जे काय मी केलेलं होतं ना त्याचेच भांडे होते. तर म्हटलं आता इकडे बाजूला कुकरच्या शिट्ट्या आणि सोबतच भांडेसुद्धा होऊन जात आहेत. भांडे वगैरे झाले आणि मग खूप काय मला स्वयंपाक करायचा नव्हता, फक्त डाळ आणि भात, कारण पोळ्या तर शिल्लक होते, त्यामुळे मी काही पोळ्यांच्या नादी वगैरे लागलेली नाही आहे, कारण सायलीसुद्धा आता बाकीचं काही खा खायला मागणार नव्हती, त्यामुळे मग म्हटलं चला आता हे करून घेऊया. तर आता इथे भांडे वगैरे झाले आणि मला ना ब्लाऊजला हुक्क लावायचे बाकी होते, हातशिलाया करायच्या बाकी होत्या. तर म्हटलं हे सुद्धा तुमच्यासोबत शेअर करावं, म्हणजे मी म्हणजे राहिलेल्या वेळामध्ये मी काय काय कसं कशा कामं मॅनेज करते. तर तर ना ॲक्च्युली हे ब्लाऊज मी काल शिवून टाकलेलं होतं आणि त्या ब्लाऊजला मला कालच हुकसुद्धा लावायचे होते. पण ना काय झालं की माझ्या हातशिलाईची सुई जी होती ना, तर मी एवढं मोठं पॉक पॉकेट आणून ठेवलं होतं सुयांचं आणि ते प पॉकेटच सापडत नव्हतं. तर मग मला आज दुसरी सुई आणावी लागली. तर समर्थनी ते दोन वेगवेगळ्या सुया आणल्यात, एक एकदमच पातळ आणलेली आहे आणि एक ही आणलेली आहे. तर म्हटलं चला हे हे सुद्धा तुमच्यासोबत शेअर करावं, म्हणजे काय काय वस्तू आपण कुठं ठेवतो ते सुद्धा माहिती पडत नाही. आणि हो, हे आतामध्ये दसऱ्याचा पसारा वगैरे काढला ना, मला असं वाटतं त्याच्यामध्ये कुठं गेल्या का कचऱ्यातच गेल्यात काय माहिती नाही.
चला तर फ्रेंड, तुमच्यासोबत बोलत बोलत माझा ना ब्लाऊजला हुकसुद्धा लावून झालेले आहेत आणि आता माझे हातशिलाईसुद्धा करायची बाकी आहे. कुठलंही काम करायच्या आधी मात्र ना माणसाला एवढे प्रश्न मनामध्ये पडतात की मला एवढं करायचं आहे, माझं हे राहिले, माझं ते राहिले. पण ना एकदा जर का आपण कामाला लागलो ना तर काम कसे होऊन जातात ते सुद्धा कळत नाही. तर आज असंच माझ्यासोबत घडलेलं आहे आणि मी काही एवढं माझ्या आज आजच्या दिवसामध्ये एवढे कामं होती याची अपेक्षाही केली नव्हती, पण आज अनपेक्षितपणे खूप काही कामं झालेले आहेत. तर चला पुन्हा भेटूया. Bye bye, stay tune.